नमस्कार, आज आपण दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे chocolate pancake बनवणार आहोत. केक म्हटल्यावर घाबरू नका, हे केक जरी असले तरी यासाठी बेकिंगची गरज नसते, त्यामुळे टेम्परेचर, मेजरमेंट यांच्या परफेक्शनचेही टेन्शन नाही. त्यामुळे हे pancake आपण सहज सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ह्याची रेसिपी पाहण्यापूर्वी मी आपणा सर्वांचे Aarogya ruchi kitchen kattaवर स्वागत करते. तर यासाठी आपल्याला जी काही ड्राय आपण गो पदार्थ वापरणार आहोत ते आपण चाळणीने आधी चाळून घेणार आहोत. यासाठी मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या गव्हाच्या पिठातच मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. हे गव्हाचं दीड कप पीठ जे आहे एक वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी हे मी चाळून घेते चाळणीने. ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता यामध्ये आपण पिठी साखर केली आहे. मी साखरेपासनं मिक्सरमध्ये फिरवून घेतली साखर आणि त्याची पिठी साखर घेतली अर्धी वाटी. अर्धी वाटी घेतली मी जरी असली तरी आपल्याला जर जास्त गोड हवं असेल तर आपण आणखी साखर त्यात घेऊ शकतो. साखरही चाळून घेतली आहे आणि आपण chocolate pancake बनवणार आहोत म्हणून मी इथे कोको पावडर घेतली आहे अर्धा कप. कोको पावडरही आपण छान चाळून घेणार आहोत. आपण pancake बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे हे chocolate pancake फक्त लहान मुलांनाच नाही तर घरातल्या मोठ्यांनाही नक्की. आता यामध्ये मी एक चमचा एक टेबलस्पून बेकिंग पावडर घेतली आहे आणि अर्धा टेबलस्पून खायचा सोडा जो घरात असतो आपला तो बेकिंग सोडा घेतला. यात मी एक टेबलस्पून तेल घालते आहे. आपल्या घरात असेल ते आपण खाण्याचं जे तेल असतं ते घालू शकता. आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे एकदा का मिक्स झालं की आपण pancake लगेच सोडायला घ्यायचे. त्यामुळे आपण आता दूध घालणार आहोत. साधारणतः मला एक अर्धा ग्लास वगैरे कप दूध लागलेला आहे. दूध गरजेप्रमाणे आपण घालणार आहोत. तोवर मी तिकडे मंद आचेवरती पॅनही गरम करायला ठेवलेला आहे, कारण की यात आपण आता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातला आहे, त्यामुळे हे भिजवल्यानंतर आपल्याला लगेचच pancake बनवायला घ्यायचे. आता इथे पुन्हा थोडेसे दूध घेतले आहे. लागेल तसे थोडे थोडे दूध घेऊन आपण हे मिश्रण तयार करणार आहोत. आपल्याला साधारणपणे आपण धिरडं वगैरे सोडवण्यासाठी जे आपल्याला कन्सिस्टन्सी लागते तशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपण तयार केल्यावरती आपली pancake बनवायला घेणार आहोत. पाहू शकता आपण अशा प्रकारचं साधारणतः आपल्याला मिश्रण हवं आहे. त्यात थोडंसं दूध घालते म्हणजे आणखी थोडंसं हे होईल. हे बघा आपलं हे छान मिश्रण तयार आहे. खूप घट्टही नाही आहे आणि एकदम पातळही नाही आहे. इकडे मी पॅन गरम करायला ठेवला आहे मंद आचेवर. त्यात मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आपण हवं असेल तर बटरही लावू शकता किंवा तेलही. हा pancake सोडणं अगदी सोपं असतं. ह्याच्यावरती मी दीड पळी मिश्रण सोडलं आहे, ते आपसूक स्प्रेड होतं, नाही तर आपण अशा पद्धतीने तवा फिरवून स्प्रेड करू शकता. पाहू शकता आपण त्याच्यावरती किती छान बबल यायला लागले, छान त्याला जाळी फुटायला लागली आहे. चवीलाही आपण खातो बेकिंग केलेल्या केकसारखाच लागतो.
त्यामुळे आपल्याला जेव्हा केक खाण्याची इच्छा होते आणि हेल्दी केक खायची असेल तर आपण या गव्हाच्या पिठापासून हा pancake सहज बनवू शकता. लहान मुलंही खूप छान प्रकारे हा pancake सहज बनवू शकतात. हे बघा, दुसऱ्या बाजूने आपण तो छान भाजून घेतला. पहिल्या एका बाजूने आपण साधारण एक ते दोन मिनटं भाजून घेतला आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा एक साधारणतः एक मिनिटभर हे केलं आपण. आणि आता मी पुढचा pancake सोडते. अशा प्रकारे आपण pancake बनवून घेऊ शकतो. साधारण आपण हे जे मिश्रण बनवलं आहे यापासून सहा ते सात pancake सहज तयार होतात. मुलांना एकदम झटपट बनवून स्वतःही घेऊ शकतात खायला आणि पाहुणे येणार असतील कुणी आणि त्यांच्याबरोबर लहान मुलं असतील किंवा आवडत असतील केक तर आपण हे सहज बनवू शकतो. हे पहा, आपले हे सगळे pancake तयार आहेत. आता आपण हे आपल्या आवडीप्रमाणे गार्निश करू शकता. साधारणतः ह्याच्यावरती chocolate सिरप घालून, chocolate घालून, आईस्क्रीम घेऊन आणि फळांनी हे जे सजवलं जातं आणि खाल्लं जातं त्याच्याबरोबर. आपण इथे pancake एकावर एक ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती मी थोडीशी पिठी साखर पेरली आहे आणि मी इथे त्याच्यावरती chocolate सिरप घालून घेते आणि chocolate चे पीस ठेवले आहेत. आपण अगदी chocolate क्रश करून घातलं तरीही चालेल. अशा प्रकारे हे आपले हेल्दी, टेस्टी आणि इझी बनणारे pancake तयार आहेत. आपण हे नक्की बनवून बघाल आणि कसे वाटले हे मला कमेंटमध्ये कळवा. आपल्या आरोग्य रुची किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात एका अशाच नवीन, छान आणि वेगळ्या रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा.